नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला चायना टायराविषयी माहिती सांगतो. हे टायर 17 HPपासून तर फार 35 HPपर्यंत ट्रॅक्टरला टायर चालते. या टायराची खासियत अशी आहे का तुम्ही सोयाबीनला फवारणी करू शकता. त्याच्यानंतर तुमची सरकीला बऱ्याचशा गोष्टीला उपयोगात येणारे टायर आहे. हे टायर तुम्हाला एकमेव ठिकाण जालना शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस इथं हे टायर उपलब्ध आहे. तुम्ही 35 HPचा जरी ट्रॅक्टर आणला तर हा टायर तुम्हाला मिळू शकते. इथं पूर्ण फिटिंग करून मिळतील हे टायर तुम्हाला. परत गावाकडे गेल्यानंतर तुम्ही कोणत्याबी शेतकऱ्याकडे जाऊ शकता, शेतीत टायर चालू शकते. कारण की हे टायर महाराष्ट्रात कुठं बी देण्यात येते. कारण की तुम्हाला बरंचसं माहिती द्यायची आहे तर ती विषय झाला. आता तुम्हाला लेमकीन नांगराच्या विषयी माहिती देतो. मित्रांनो, तुम्हाला आता याची नांगराची, लेमकीन नांगराची माहिती देतो. हे नांगर 50 HP ते 60 HPपर्यंत चालतो. 16चा टायरमध्ये असलेला ट्रॅक्टरला चालतो. तो ट्रॅक्टर जरी तुमच्या एकरीला जरी 8 ते 9 लिटर डिझेल खात असेल तर हा नांगर लावल्यानंतर कमीत कमी 6, 7 ते 7.5 लिटर एकरी डिझेल लागत. ट्रॅक्टरला ताण येत नाही, लोड येत नाही, नांगर तुटत नाही, त्याला वेल्डिंग मारायचं काम नाही. याला हा शेअर बोल्ट आहे, हा बोल्ट कशात गुंतल्यानंतर तुटतो. कारण की आपल्याजवळ 14च्या टायरमधलं बी नांगर आहे, 14 HPचा, 45 HP ते फार 35 HPपर्यंत चालणारा नांगर आहे ट्रॅक्टरला. तो नांगर असा आहे की म्हणजे वेल्डिंगच नाही, एक वर्ष वॉरंटीचा नांगर आहे. नमस्कार मित्रांनो, शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमधून बोलतो. आपल्याजवळ धान्य किल्लिंगचं सुद्धा मशीन आहे. ज्याला घ्यायचं असेल त्यानं जास्तीत जास्त करून संपर्क साधवा. आणि त्याच्यानंतर 825 मळणी यंत्र 15 HP. तर हे मशीन असं आहे, तुम्ही 24 HPपासून तर 35 HPपर्यंत सुद्धा चालू शकता. हे ट्रॅक्टरला चालतं, कारण की याच्यात सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. कारण की टोकरी मॉडेल आहे. टोकरी मॉडेल असं आहे, तेव्हा जादा लेबर मिळत नसल्यामुळे हा टोकरी मॉडेल कंपनीनं नवीनच आणलेला आहे मार्केटला. तर याला दोन लेबर काम करू शकतो दिवसभर. त्याच्या पाठीमागं 910 मशीन आहे, 45 HP ते 35 HPपासून चालणारं मळणी यंत्र आहे, 45 HPचं 910 म्हणून रेन्स फोर कंपनीचे. 45 ते 50 HPला चालणारं सुद्धा मशीन आहे. कारण की DM नावाचं मशीन आहे बेल्टावर. त्याच्यानंतर त्याला साईडनं माल टाकण्यासाठी टोकरी पण आहे छोटीशी. कारण की तुम्ही ट्रॉलीत बी माल घेऊ शकता, खाली पोते बी भरू शकता. त्याच्यानंतर आपल्याजवळ कलसी बी उपलब्ध आहे. त्याच्यानंतर रेन्स फोर लँड फोर कंपनीचं सुद्धा मशीन आहे बेल्टवालं. सगळ्या मशनी त्याच्यानंतर पूर्ण तुम्हाला परकाचं बी मशीन आलेलं आहे धान्य किलिंगचं, ते सुद्धा मिळू शकतं. तिथं फक्त संपर्क साधायचा, शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस जालना. त्याच्यानंतर इकडं परकाच्या 35 HP ते 15 HPपर्यंत सुद्धा मशनी उभा आहे. ह्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळू शकत्या, कारण की सगळंच आमच्याजवळ पूर्ण अवजारं उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घरगुती चाळणी म्हणजे एकमेव माती बाजूला हे त्याचे ते चाळणीसुद्धा आहे, कारण की ती सुद्धा तुम्हाला मिळू शकते. आणि विशेष म्हणजे आता काही नवीन अवजार म्हणून आलेलं आहे शेतीत चालायसाठी, ऊसात म्हणा, सरकीत म्हणा, तुम्ही याला लहान मोठं करू शकता. हा आहे रोटर म्हणून त्याचं नाव आहे, ते तुम्ही चालू शकता, कारण की ह्या सुद्धा पार्ट उपलब्ध आहे. मशीन आहे, हे मशीन असं आहे का हे JP कंपनीचं आहे, पण हे सुद्धा इतकं पॉवरफुल चालतं, कारण की कोण लेबर याला 6 ते 7 जण माणसं लागत आहे. मशीन नंबर 1चं चालणारं गिलचं मशीन आहे, हे सुद्धा उपलब्ध आहे. तुम्हाला बघण्यासाठी इथं शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला भेट देणं आहे, कारण की टोटल मशीन उपलब्ध आहे, तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर पेरणी यंत्र पण आहे, शिवताराचं बी आहे, त्याच्यानंतर रोहितचं पण उपलब्ध आहे. हे सगळं हे नांगर सगळं मिळेल तुम्हाला व्यवस्थित योग्य भावात मिळेल. शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसचा हा पत्तासुद्धा दाखवून राहिलो मी तुम्हाला, पूर्ण बोर्ड समोरच आहे उपलब्ध, त्याच्यावर नंबर पण आहे 9552515015. या नंबरला तुम्ही कधीही कॉल करू शकता, कारण की येणाऱ्या 24 घंटे कधीही सर्व्हिस देणारा माणूस आहे अरविंद नागे सर म्हणून, हा कायम सेवेत आहे लोकांच्या. आपल्याकडं रोटर नंबर 1 कंपनीचा आहे, लँड 4 कंपनीचा रोटर आहे, कारण की 20 ब्लेडपासून तुमच्या 17 HPला चालणाऱ्या ट्रॅक्टरपासून रोटर आहे, तर पार 60 HPपर्यंत चालणारा रोटर, 7 HP 8 HP सगळे रोटर मिळतील तुम्हाला इथं. एकही असं नाही का पार्ट म्हणजे कमी दर्जाचा पार्ट आहे, पूर्ण ओरिजिनल कंपनीचे आणि ब्रँडेड, लोकलचा एक पण माल मिळणार नाही तुम्हाला, सगळे ब्रँडेडच वस्तू. त्याच्यानंतर बोरस्तेचा फवारा आहे, डाळिंब अंगूर तुम्ही फवारू शकता, यांना डाळिंब अंगूर सगळं फवारू शकता. त्याच्यानंतर दुसरे बी बोरस्तेचे नळीवाले साधे, त्याच्यानंतर पूर्ण आलेले आहे. पूर्ण टोटल जेवढे अवजारं दाखवले तेवढ्या अवजाराचे तुम्हाला पूर्ण सगळे पार्ट बी मिळते. दुकान चालू आहे. तुम्हाला पूर्ण पूर्ण स्पेअर पार्ट मिळून जातील. काही लागली वस्तू तरी मिळेल, कारण की समजा पार्ट उपलब्ध आहे. कारण की आता हे सगळं बघून घ्या व्यवस्थित, कारण की कसं आहे, आता ब्लेड आहे ते सगळं संपूर्ण माल स्टॉकमध्ये थांबलेला आहे. अवजारामध्ये पूर्ण वस्तू तुम्हाला इथं येऊन शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला भेट देणं आहे, कारण की सगळं स्पेअर पार्ट आणि पूर्ण माहिती तुम्हाला इथं आल्यानंतरच मिळेल. कारण की तुम्हाला ज्याला बी घ्यायचं असेल त्यानं का shivtara agro services Jalna इथे येऊन तुम्हाला भेट देणे, कारण की सगळ्या वस्तू बघून घ्या, तुम्हाला पूर्णपणे सहकार्य होईल. कारण की तुम्ही अवजारं घेतल्यानंतर तुमच्याकडे एक दोन वेळेस माणूस येऊन जातो, तुमची अडचण, तुमच्या समस्या तुम्हाला म्हणजे जेणेकरून सर्व्हिस जास्त महत्त्वाची हो. कोणत्या बी शेतकऱ्याला असं झालेलं आहे का बा सर्व्हिस न दिल्यामुळं लोक म्हणते सर्व्हिस भेटत नाही. आमच्याकडनं आहे का तुम्हाला दोन वेळेस आमचा माणूस तुमच्यापाशी येऊन सर्व्हिस देऊन जाईल, कारण की तुमची जी बी समस्या आहे ती जागेवर सोडवल्या जाईल. नमस्कार, शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन भेट.